नमस्कार, आज आपल्याला सुरमईचा छानसा रस्सा बघायचा आहे आणि सुरमई फ्राय बघायची आहे. आता सुरमईचा रस्सा, त्याचा मसाला बघूया. पहिल्यांदा सुकं घ्यायचं, मिरची घ्यायची, लाल मिरची, धणे, थोडीशी बडीशेप, जिरं, एखाद दुसरी काळी म्हणजे थोडं काळी मिरी, एखादा दालचिनीचा तुकडा. तुम्हाला गरम मसाला आवडला तर घ्या, नाही तर मच्छीला गरम मसाला नाही घेतला तरी चालतो. हे आधी बारीक करून घ्यायचं, कारण ते लग कांद्याबरोबर बारीक होणार नाही, म्हणून ते आधी बारीक करायचं. नंतर कांदा, आलं लसूण, हवी तर हिरवी मिरची, हिरव्या मिरचीने थोडी वेगळी टेस्ट येते. आणि आपलं ओल्या खोबऱ्याचे, ओलं खोबरं तुम्हाला तुम्ही ज्या प्रमाणात घेता त्या प्रमाणात घ्या. हा झाला आपला मसाला तो. आणि इकडे सुरमईला आपण मसाला करायच्या आधी तिखट, मीठ, हळद, आलं लसूण लावून ठेवायची. रश्श्यातली असती तरी त्याच्यात ते मुरलं की आपल्याला त्याची टेस्ट लागते. आणि आपला मसाला थोडासा बारीक होत आला की याच्यात आपण आता टोमॅटो घालूया. टोमॅटो घालायचा आणि तोही बारीक करायचा. वरून कढईत तेल घ्यायचं, तेलात थोडी मेथी घालायची आणि मेथी घातली, मेथी थोडी गरम झाली की आपण त्याच्यामध्ये मसाला घालायचा. आणि मसाला थोडा कच्चा असतो म्हणून थोडा तेलात फ्राय करायचा. मस्त होतो असा रस्सा करून बघा, छान होतो. आता नवरात्री आहे, आपल्याला दोन तीन दिवसच <laughs> नॉनव्हेजसाठी आहेत, तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने खाऊन बघा. आणि मसाला छान मस्त कराय फ्राय करायचा. त्याच्यामध्ये थोडं आपलं तुमच्याकडे असले तर आमसूल, आमसूल म्हणजे आंब्याचे उसरीचे तुकडे टाका, असतील तर, नसले तर हरकत नाही. शेवटी कोकम टाका. मग थोडं पाणी घाला आपलं, थोडं नाही, तुम्हाला जसं पातळ हवं. आणि मच्छीचं सार आहे ना, थोडा पातळच चांगला लागतो. अगदी घट्ट घट्ट मसाला मसाला ना एवढा छान म्हणजे हे असं लागतं आपल्याला मसाला. थोडा पातळ करायचा आणि त्याच्यात मच्छीचा जी चव आहे ती उतरली की मस्त रस्सा होतो. तुम्हाला सांगते, हा गरम गरम भाताबरोबर खा, छान भाकरीबरोबर खा, इतका मस्त लागतो सुरमईचा रस्सा. छान आपला मसाला शिजलाय आपल्याला वाटलं, सगळं त्याच्यात अगदी मीठ, कोकम, उसरी नसेल घातली तर कोकम घाला. हे सगळं घातल्यानंतर छान आपला मसाला शिजल्यानंतर वरून आपली सुरमईचे तुकडे टाका, कारण ते लगेच शिजतात. एक दोन उकळ्या द्या, आपला मस्त सुरमईचा रस्सा तयार आहे. आणि आता आपण फ्रायकडे वळूया. जेव्हा आपण मसाल्यात सारातल्या मच्छीला मीठ मसाला लावला ना, तेव्हाच आपण आपल्या फ्रायच्या मच्छीला पण आलं लसूण मीठ मसाला छान लिंबू पिळून, लिंबू नसेल तर कोकमाचं चिंचेचं पाणी लावा, मच्छीला काहीतरी आंबट लावा. हा झाला आपला छान मच्छीचा सुरमईचा सार. आता आपण फ्रायकडे वळायचं. सगळं मीठ मसाला लावलेला आहे आपल्या मच्छीला सगळं छानपैकी. आणि आता आपल्याला त्याचा वरचं जी पावडर लावायची आहे ती तयार करायची. पहिल्यांदा छोटे वाटीभर मी तांदळाचं पीठ घेते, थोडं चण्याचं पीठ घेते. तांदळाचं पीठ जास्त, चण्याचं पीठ कोणी नाही घेत, कोणी घेतं, मी घेते थोडंसं, त्याने थोडी टेस्ट येते. तिखट घ्यायचं, मीठ घ्यायचं, हळद घ्यायची आणि कोण कोण तांदळाच्या पिठाच्या जागेवरती चण्याच्या पिठाच्या जागेवरती रवा घेतो. मी रवाही घेते, पण तोही ह्या दोन क्वांटिटीपेक्षा अजून कमी, फक्त त्याला जरा क्रिस्पीपणा येण्यासाठी थोडा रवा आणि मस्त मिक्स करायचं. छान आपल्या सुरमईला लावायचं. आहा, बघून असं वाटतं कधी एकदाचं ताटावर बसते. छान सुरमईचा रस्सा, मस्त सुरमई तळलेली, एक भाकरी, एक नाही चांगल्या दोन खाल, असं मस्त सार होतं. करून बघा, केल्याशिवाय चव कळणार नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालीच तर एखादी कमेंट करा, कसं वाटतंय ते तर सांगा. एखादी डिश करून बघा, मी किती डिश दाखवल्या, एखादी डिश करून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. मस्त असे पावडरमध्ये छान घोळायचे, दाबायचे म्हणजे, आणि तुम्हाला वेळ असेल तर थोडं ठेवून द्यायचे, थोडंसं लावून थोडं ठेवून द्यायचे, थोडं म्हणजे अगदी दहा पंधरा दहा पंधरा मिनटं, आणि मग मस्त फ्राय करायचे. सुंदर होतं. सुरमई ना हिरव्या मसाल्यामध्ये पण छान बनवता येते, त्याचा रस्सा पण खूप छान लागतो. आपण एकदा तसा बघूया. मच्छी हिरव्या मसाल्यात पण छान होते, लाल चट लाल चटणीत पण छान होते. दोन तीन प्रकाराने अगदी मस्त मस्त होते. करून बघा, केल्याशिवाय समजणार नाही. सुरमई फ्राय, सुरमई रस्सा. नमस्कार, पुढच्या व्हिडिओत भेटू. नमस्कार.